खापाल बँक ऑफ बडोदाचा वर्धापन दिवस साजरा नागपूर जिल्ह्यातील सावने बँक ऑफ बडोदा वर्धापन दिवसात साजरा करण्यात आला शाखा प्रबंधक रिंकी कुमारी यांनी सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संजय शेंडे अमित टेटे प्रामुख्याने उपस्थित होते यावेळी शाखा प्रबंधक रिंकी कुमारी यांनी बँक तर्फे मिळणाऱ्या विविध सुविधा योजना व्याजदर याबाबत ग्राहकांना माहिती दिली यावेळी बँक शाखेतील पदाधिकारी म्हणून नागदेवने भूषण बडे निखिल बोदेले नेहा काटकर प्रांजली पिंपळकर राजू सरपाते हरिश्चंद्र लिखार वैभव गोडबोले अतुल सरिले पप्पू बराडे सूरज सरमैया हर्षल पलांदूरकर व ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाची सांगता अल्पोहार देऊन करण्यात आली सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर सावनेर